जे हे असे सर होते की प्रत्येक समारंभामध्ये, कार्यक्रमामध्ये, कुठलाही कार्यक्रम, लग्न समारंभ असो, सामाजिक, शैक्षणिक कुठलाही कार्यक्रम असो, चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन आणि त्या कार्यक्रमामध्ये बोलून कार्यक्रमाची शोभा वाढवण्याचं काम त्यांनी अनेक वर्ष केलं आणि विद्यार्थी घडवण्याचं काम देखील त्यांनी चांगल्या प्रकारे केलं. अशा या चांगल्या सरांचा सेवानिवृत्ती झालेली आहे आणि त्या निमित्ताने गावकऱ्यांच्या वतीने त्यांचा यथोचित सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. यानंतर ओंकारजी मात्रे, ज्यांनी विद्युत सहाय्यक पदावर आताच त्यांची नियुक्ती झाली आहे. ओंकार मात्रे आणि लक्ष्मणजी मात्रे त्यांचे वडील, दोघांनी पण समोर यायचंय, दोघांचा पण सत्कार होणार आहे. ज्यांनी हा ओंकार बद्दल सांगायचं म्हटलं तर हा खूप हुशार विद्यार्थी होता आणि कुठेतरी तो MBBS engineer होण्यासारखी त्याची कॅपॅसिटी होती, परंतु परिस्थितीनुसार त्याला पुढील शिक्षण पैशाच्या अभावी म्हणा किंवा परिस्थितीमुळे घेता आलं नाही आणि मग त्यांनी आपला अभ्यास करून, काम करून, अभ्यास करून या पदापर्यंत त्यांनी मजल गाठली. खरंच त्यांचं आणि त्यांच्या पालकांचं गावकऱ्यांच्या वतीनं खूप खूप स्वागत करण्यात येतं की त्यांनी आपल्या जिद्दीच्या बळावर आपल्या पायावर उभा राहण्याचा निश्चय करून आज तो त्यांनी ते पदापर्यंत पोहोचला आहे. खरंच त्यांचं आणि त्यांच्या पालकांचं पुनश्च एकदा खूप खूप स्वागत. असाच यांचा आदर्श सर्वसामान्य तरुणांनी घेऊन, खरं तर सांगायचं म्हटलं तर आपल्या चिंचवड नगरीमध्ये कर्मचारी किंवा नोकरीला खूप कमी लोक होते, परंतु हळूहळू अशा ह्या कार्यक्रमामध्ये प्रोत्साहनामुळे आपल्याकडे आपल्या चिंचवडमध्ये डॉक्टरांची संख्या भरपूर आहे, सैनिकीमध्ये आहेत, पोलीसमध्ये आहेत, शिक्षकामध्ये आहेत, म्हणजे प्रत्येक आता या विद्युत सहाय्यक म्हणून म्हणजे याच्यात सुद्धा आपले मुलं चमकताना आपल्याला पाहायला मिळतात. खरंच या आपल्या गावामध्ये
आप्पाला एक फेटा बांधायला लावून पप्पा सोबत, आप्पाला बी घे सोबत. हा.
निमाप्पा मात्रे यांना देखील विनंती की त्यांनी समोर यायचंय सत्कार करण्यासाठी.
ज्ञानेश्वर फोटो काढ.
नामदेवजी डोंगरे, अमोलजी पोळ, योगेश मात्रे.
हा. बरं बरं, आपाला घे सोबत मग तरी.
यानंतर आमचे बंधू अंगद मात्रे त्यांचे चिरंजीव आदिनाथ मात्रे यांना देखील विनंती करण्यात येते की त्यांनी समोर यायचंय, सत्कार स्वीकारायचा आहे.
व्हिडिओ चॅनलचा आहे व्यवस्थित.
शेती करून कष्ट करून त्यांनी या पदापर्यंत मजल मारलेली आहे. त्यांचा सत्कार करण्यासाठी सुरेशजी दोडताले, देवानंद तांबडे, नवनाथ तांबडे, संदीपान नकाते, शिवाजी दोडखाले, संदीपान नान्नवर या सर्वांना विनंती आहे की तुम्ही समोर यायचंय आणि त्याचा यथोचित सत्कार आपण करायचा आहे. आजोबासाहेब विष्णू महाराज कोटोळे यांनी देखील पुढे यायचं त्यांचा सत्कार करायला. मदन मात्रे, पांडुभाऊ मात्रे यांनी देखील पुढे यायचे. ग्रामीण भागातून या नोकरीपर्यंत पोहोचणं किंवा एखाद्या पोस्टवर जाणं खूप अवघड असतं. कुठलेही क्लासेस नाहीत, कुठलंही मार्गदर्शन नाही आणि चांगल्या प्रकारच्या सुविधा नसताना देखील आपल्या कठीण परिस्थितीमध्ये त्यांनी या पदापर्यंत मजल मारली. खरंच त्यांचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. पुनश्च एकदा त्यांचं खूप खूप अभिनंदन. सुग्रीव मात्रे यांना देखील विनंती करण्यात येते की आपण देखील समोर यायचं.
फोटो घे महाराज. चालू रनिंग मधला फोटो हाणता येते.
आपल्यामध्ये आत्ताच लोकपत्रकार बाप्पासाहेब भांगे आलेले आहेत, त्यांचं देखील चिंचवडच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. डॉक्टर साहेब डुटाळ साहेब देखील या मुलांचं कौतुक किंवा सत्कार करण्यासाठी वडवणून या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं देखील मनापासून खूप खूप स्वागत. वैद्यनाथजी कदम त्यांना विनंती की समोर येऊन बसायचे त्यांनी. पुढचं तात्या कुटुळे आणि पवनजी कुटुळे यांनी समोर यायचंय, त्यांचा सत्कार स्वीकारायचा आहे. नाजेम शेख, इंद्रसेन बडे, अशोक बडे, पांडुरंग मात्रे, वचिष्ठ बडे, शहादेव मात्रे, बाबुराव तवडे यांनी समोर यायचंय. महादेव मात्रे, प्रल्हाद नाना मात्रे, सुरेशजी दोडथाले, शेख मंसूर भाई ही सर्वसामान्य गरीब परिस्थिती असताना देखील जिद्दीच्या बळावर अभ्यास करून विद्युत सहाय्यकपदी निवड झाल्याबद्दल त्यांचं दोघंही ऊसतोड कामगार आहेत. तुम्हाला माहिती आहे, आज शिक्षणासाठी पहिलीला म्हटलं की 1 लाख रुपये खर्च चालू झाला की ट्युशन क्लासेस, इंग्लिश स्कूल असल्या कुठल्याही सुविधांचा संबंध नसताना आणि कुठलीही सुविधा त्यांना न मिळता आपल्या जिद्दीच्या आणि चिकाटीच्या बळावर आज ते विद्युत सहाय्यक पद त्यांनी मिळवलं आहे. तरच त्यांचं गावकऱ्यांच्या वतीनं खूप खूप अभिनंदन, खूप खूप स्वागत. यानंतर हनुमानजी आंधळे यांना त्यांच्या वडिलांना आणि त्यांना देखील विनंती आहे की त्यांनी समोर यायचं आहे. त्यांनी देखील या सत्कारासाठी शहादेव बलभीम म्हात्रे, धनंजय बडे, अखिल कोटुळे, अरुण कोटुळे, गोवर्धन कोटुळे, कृष्णा नकाते, शिवाजी म्हात्रे, अचित हनवते, राम बडे, बाळूसर म्हात्रे यांनी, शिवाजी दोडताले यांनी समोर येऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. बालू तुरे.
दशरथ दोडताले, चला अण्णा या पुढं. वसुदेव आप्पा, पांडवप्पा तुम्ही केलं. त्र्यंबक नागनवर, कुरेशी उठा. वसुदेव आप्पा, अरुण कोटुळे,
प्रोफेशन नाही हे.
आताराम भाऊ बडे सत्कार करा. चला भरत दोडताले, शिवाजी दोडताले, आपले आताराम अण्णा तुरे.
यानंतर जे चौघ जण आहेत त्यांनी समोर थांबायचं आहे. डॉक्टर दुटाळ साहेब त्यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा देणार आहे.
सगळ्याचा ग्रुप फोटो होईल, त्यामुळं हार शाली फेटे जशाला तसे राहू द्या, तुमच्या डोक्याला काढू नका फेटे. आणि यानंतर शेवटी आमचे मार्गदर्शक शेख सर बोलणार आहे. बोलल्याशिवाय त्यांचं मार्गदर्शन झाल्याशिवाय कोणी जायचं नाही.
सर्वांना विनंती, ओमकार मात्रे, पवन कुटुळे, आदिनाथ मात्रेंनी समोर यायचे. डॉक्टर दुटाळ साहेब त्यांचा सत्कार करणार आहे, त्यांनी समोर यायचे. या आंधळे.
अनेक वर्षापासून आपल्या चिंचवड नगरीमध्ये जे बी विद्यार्थी नोकरीला लागले जातात त्यांचा यथोचित सन्मान, नागरी सत्कार आपण करत आहोत. आमचे सहकार्य करणारे म्हात्रे सर आहेत, नाजमबाई आहेत, बाबूराव आहेत, तोरे, सर्व गावातील मंडळी आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिले जाते. कारण परिसरातील कोणताही व्यक्ती MBBS लागला असेल किंवा मिलिटरीमध्ये लागला असेल किंवा पोलीस भरतीमध्ये लागला असेल, आज सुद्धा आपण खडकी देवळ्यापासून पिंपळा, चिखलबीट सर्व गावामध्ये फोन लावले की जे बी कोणी नोकरीला लागले असतील त्यांचा सन्मान या चिंचवड नगरीतर्फे होईल आणि या ठिकाणी सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावं अशी आम्ही सर्वांना विनंती केली. आणि पिंपळ्याहून सुद्धा या ठिकाणी हनुमंतराव या ठिकाणी आले आणि सर्व हा तुम्ही बापू या पुढे त्यांचा या ठिकाणी सत्कार होईल, त्यांच्यातर्फे सत्कार होईल बापूतर्फे. आपल्या कोटरबन नगरीचे माजी सरपंच शिवाजी बापू हे सत्कार करतील.